जाचक परिपत्रक काढणाऱ्या शासनाचा, जाचक परिपत्रक काढणाऱ्या शासनाचा, शिक्षकेतर संघटनेचा, जाचक जी आर रद्द करा, जाचक जी आर
दे की नाही गोष्ट थांबून देत राहा.
संघटनेचा शिक्षण परिपत्रक रद्द केलंच पाहिजे, झालंच पाहिजे, परिपत्रक रद्द केलंच पाहिजे, परिपत्रक रद्द झालंच पाहिजे.
शिक्षक शिक्षकेतर भरती
झालीच पाहिजे.
जाचक परिपत्रक रद्द पाहिजे.
रद्द
जाचक परिपत्रक
रद्द केलं पाहिजे. सांगली जिल्हा माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनेचा, सांगली जिल्हा माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनेचा, जाचक परिपत्रक काढणाऱ्या शासनाचा, जाचक परिपत्रक रद्द. गेली वीस वर्षे महाराष्ट्रामधील शिक्षकेतर माध्यमिक शाळा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती बंद होती. त्यासाठी विविध आंदोलनं, संप, मोर्चा काढून ही भरती दोन हजार तेवीसपासून सुरळीत चालू करण्याबाबत आमच्या शिक्षक महामंडळाने यशस्वी प्रयत्न केले. त्यानुसार तेवीसपासून शिक्षकेतर भरती चालू झाली. परंतु परवा अठ्ठावीस मे रोजी महाराष्ट्र राज्य शिक्षण संचालक यांनी एक परिपत्रक काढून या भरतीला स्थगिती दिलेली आहे आणि स्थगिती उठवण्यासाठी ही आज आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयापाशी धरणे आंदोलन केलेलं आहे. पूर्ण राज्यभर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय आज धरणे आंदोलन शिक्षकेतर कर्मचाऱ्यांतर्फे चालू आहे आणि यासाठी भरतीबंदी लवकरात लवकर उठवावी आणि आज जो काय परिपत्रक काढले तो लवकरात लवकर निर्णय रद्द करण्यात यावा, यासाठी आज आम्ही सर्व सांगली जिल्ह्यातील शिक्षक कर्मचारी या सांगली जिल्हाधिकारी कार्यालयात जमलेलो आहोत आणि या जो जी आर काढला होता त्याची आम्ही होळी केलेली आहे. त्याबाबत आत्ता आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. जर लवकरात लवकर शासनाने हा जी आर परिपत्रक रद्द केलं नाही तर चौदा जुलै येथे चौदा जुलै जुलै रोजी पुणे येथे आयुक्त कार्यालय आणि शिक्षण संचालक कार्यालय येथे मोठा भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. त्यानंतर देखील जरी निर्णय झाला नाही तर आम्ही माननीय न्यायालयामध्ये याबाबत शासनाच्या विरुद्ध खटला चालू करणार आहे आणि हा लवकरात लवकर जी आर रद्द करावा अशी सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांची मागणी आहे आणि भरती पुन्हा सुरू करावी अशी देखील मागणी आहे.